पैठणचे नाथ बाबा एक वेळेस पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेले की चंद्रभागेचं स्नान करायचे, पुंडलिकाचं दर्शन घ्यायचे आणि तिथून ते पायऱ्या चढून महाद्वाराकडे नामदेवरायांचं चोखोबरायांचं दर्शन घ्यायला यायचे. तर एक वेळेस नाथ बाबा गेले, लक्षपूर्वक ऐका. नाथ बाबा गेले. मी तुम्हाला बैरा मुका लुळा का होतं मनुष्य ते सांगायचंय मला. जे कीर्तनात टाळ्या वाजवत नाही, जे कानाने कथा ऐकत नाही, जे वाणीने कीर्तन करत नाही ते सांगायचंय मला, लक्षात ठेवा. नाथ बाबा गेले आणि गेल्यानंतर महाराज पुंडलिकाचं दर्शन घेतलं, चंद्रभागेचं स्नान केलं आणि पुढे महाद्वाराकडे येत असताना काय झालं की त्या पायऱ्यावर बघा, लक्षपूर्वक बघा, कधी अजूनही गेला तर कोणाला हात असतात, कोणाला पाय नसतात, कोणाला असेच ते असे याच हातानं, असे दुंड्या हातानंच काय म्हणतात, दक्षिणा द्या, दक्षिणा द्या. कोणी त्याला लाल लावलेला राहतं हाताला, कोणाच्या पायाला दुःख झालेलं असतं, कोणाला चालता येत नाही, कोणाला दिसत नाही, कोणाला ऐकायला येत नाही. किती दीन दुबळे दरिद्री त्या ठिकाणी भिकारी बसलेले असतात नाही का, त्याला भिकारीच म्हणता ना. सगळे सगळे पायऱ्यावर बसलेले सगळे, कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, कोणाला डोळे नाही, कोणाला कान नाही. आणि नाथ बाबांना ते पाहावे ना. नाथ बाबा म्हणले किती यांची अवस्था बिकट आहे, मग विटेवरचा देव इथे उभा राहून काय करतो? जर त्याच्या द्वारातला मनुष्य जर तो बहिरा असेल, जर त्याच्या द्वारात पडलेला मनुष्य आंधळा असेल, जर त्याच्या दारात पडलेला मनुष्य पांगळा असेल, तर मग विटेवरचा देव उभवून त्या ठिकाणी उभा राहून काय करतो? आज मी देवाला जाणार आणि प्रश्न विचारला. हे कोणाच्या मनात आलं? नाथ बाबांच्या. नाथ बाबा विठ्ठल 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 करत गेले, चोखोबरायांचं दर्शन घेतलं, नामदेवरायांचं दर्शन घेतलं, पुढे गेले त्या साक्षी गणपतीचं दर्शन घेतलं, त्या जळोजी माळोजी जो सभामंडप आहे का लाकडाचा, ते जळोजी माळोजी देवाचे भक्त होऊन गेले. तिथे त्यांची उजव्या बाजूला समाधी आहे त्या गणपतीच्या. तर तिथे त्या मंडपामधून गरुडाचं दर्शन घेतलं नाथबाबांनी आणि पुढे जाऊन गरुड खांबाचं, आता ते गरुड खांबच ओळखायला येत नाही लवकर, सगळा बदल झाला ना मंदिरामध्ये गाभाऱ्याच्या तिथल्या. तर नाथबाबांनी गरुड खांबाचं दर्शन घेतलं, पुढे गेले आणि पंढरीनाथाचं दर्शन घेतलं. महाराज सुंदर देव कसा आहे उभा की समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगननिहित पाणीम मंडनम मंडनाना तरुण तुलसी माला कंजनम कंजनेत्रे सदैदवलहासम विठ्ठलम चिंतयामी. किंवा समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समान चरणाने माझा पांडुरंग परमात्मा त्या विटेवर उभा आहे. नाथ बाबा गेले, चरणाचं दर्शन घेतलं आणि आता पहिल्यापेक्षा चरणाचं दर्शन खूप सोपं झालंय. कोणालाही चरण दर्शन आता पटकन होतं, कारण तिथला जो उंच होता ना, तर तिथे उंच असं उंच टेकाडं होतं तिथे, तर उंच अशी उडी मारून दर्शन घ्यावं लागायचं महाराज. आता सहज सहज पांडुरंगाचं काय होतं, दर्शन होतं, ते एक समाधानकारक झालं. तर नाथ बाबा गेले आणि नाथ बाबा गेले, पांडुरंगाचं दर्शन घेतलं. ऐका माझा, दर्शन घेतलं आणि देवाकडे बघणार असणार नाथ बाबा. देव म्हटले, नाथ बाबा आज माझ्याकडे का बघत नाहीत, का बघत नाही, चेहरा पडलेला आहे आणि बघायलाच तयार नाही. मग देव म्हटले, नाथा अरे काय झालं, अरे यात्रेला आलास, माझं दर्शन घेतलास, पण तू माझ्याकडे बघायला तयार नाहीस. नाथ बाबा म्हणे, देवा तुम्ही मला बोलूच नका, बोलूच नका, अजिबात तुम्हाला दया नाहीये, अजिबात तुमच्या हृदयामध्ये मया नाहीये, आणि काय म्हणून तुमच्या दर्शनाला यायचं देवा? जर तुमच्या हृदयामध्ये दया नाही, भाव नाही भक्ताविषयी, तर काय म्हणून मी तुमच्याकडे बघू आज? देव म्हणतात, काय झालं नाथा? अरे मी तर सगळ्या भक्तांचा उद्धार करण्यासाठीच बसलो आहे ना, मला पुंडलिकरायाने सांगितलेलंच आहे ना की मूढ पापी जैसे तैसे उतरी कासे लावून. अरे कोणी जरी आला, पापी येऊ दे, मूढ येऊ दे, दीन येऊ द्या, दुबळा येऊ दे, महाराज पंढरपूरमध्ये कोणीही जा, सगळ्यांकडे देव सतत एकाच नजरेने बघतो, सगळ्यांना आशीर्वाद देण्याकरता अरे मी उभा आहे नाथा. नाथ बाबा म्हटले, काही नाही देवा, अरे तू उभा आहेस नुसतात, पण तुझ्या द्वारात पडलेले कोणी आंधळे आहेत, कोणी पांगळे आहेत देवा, कोणाला हात नाहीत, कोणाला पाय नाही, कोणाला बोलता येत नाही, त्यांची दयनीय अवस्था तू इथे उभा राहून बघतोस तरी कसा देवा? देव हसले नाथांकडे बघून आणि देव म्हटले, नाथा बरोबर आहे, बरोबर आहे म्हणे तुमचं, बरोबर आहे. माझ्या दारामध्ये कोणी आंधळे, पांगळे, मुके, बहिरे, लुळे पडलेले आहे, मी इथे विटेवर उभा आहे. एक काम करा म्हणे नाथा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो, पण तुम्ही थोड्या वेळ मी खाली उतरतो म्हणे विटेवरून, तुम्ही माझ्या जाग्यावर काय या उभे राहा. जसे नामदेवरायाच्या घरी त्या गोणाई माईने त्या ठिकाणी स्नानाला बोलवलं होतं दिवाळीच्या, तसं महाराज नाथांना भगवान परमात्मा म्हणतात की हे नाथा एक काम करा, एक 5-10 मिनिटं माझ्या विटेवर काय राहा, उभे राहा, मी खाली उभा राहतो तुमच्या जाग्यावर. महाराज देव उतरले. किती मोठा अधिकार असेल नाथबाबांचा. म्हणून म्हणते तुम्ही पैठणला जा, एकदा दर्शन करा नाथबाबांच्या समाधीचं. तर नाथ बाबा तयार झाले. देव विटेवरून पटदिशी देवाने माझ्या उडी मारली. नाथ बाबा त्या विटेवर जाऊन उभा राहिले, कटेवर हात ठेवला आणि सरळ बघू लागले. तर नाथ बाबांना एक आश्चर्य दिसलं. देव म्हटले, बघा नाथा, तुम्हाला काय दिसतंय ते मला सांगा. नाथ बाबांना पुढे काय दिसलं माहितीये का? जे लुळे, पांगळे, आंधळे, बहिरे सगळे बसलेले होते ना, त्या सगळ्यांचं भूतकाळ त्यांना दिसू लागला. कोणाचा? ते लुळे, पांगळे, बहिरे बसले होते ना, त्यांचा सगळ्यांचा त्यांना भूतकाळ दिसू लागला. आणि काय दिसू लागला? जे बहिरे होते ना, ज्याला बहिरं केलं होतं देवाने आणि भूतकाळामध्ये त्यांना ऐकायला येत होतं, तरी सुद्धा त्यांनी कधी कथा ऐकली नाही, कधी कीर्तन ऐकलं नाही, कधी त्या ठिकाणी बहिरा झालो या जगी, नाही ऐकिले हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण. त्या ठिकाणी महाराज जो कथा ऐकत नाही, जो कीर्तन ऐकत नाही, त्याला काय व्हावं लागतं? काय व्हावं लागतं? जरा मोठ्याने म्हणा, काय व्हावं लागतं?
हा, म्हणून कीर्तन कथा ऐकायची. नाथ बाबांनी पाहिलं, अरे म्हणे बरोबर आहे. मुक्याकडे पाहिलं, मुक्याकडे त्याला बोलता येत नव्हतं. मुक्याकडे पाहिलं तर त्याचा भूतकाळ पाहिला. पाठीमागच्या जन्मात त्याला वाणी दिली होती, त्याला कान दिले होते, त्याला सर्व काही दिलं होतं. वाचा देऊन सुद्धा कधी त्याने देवाचं नाव घेतलं नाही. कधी शिवाय नमः, कधी विठ्ठल विठ्ठल, कधी रामकृष्ण हरी, कधी हर हर महादेव. जर तुम्ही काहीच केलं नाही तर वरती एकदा तरी देव विचारेल ना, तू काय काय केलं, तुला 100 वर्षाचं आयुष्य दिलं, तू संसारात किती वर्ष खर्च केले सांगा बरं. 24 घंट्यातून आपले आता 12 तास म्हणा, काय तुम्ही झोपत असाल 12 तास, तर 12 तासामध्ये किती तास देवाकरती खर्च करतो आणि किती 7 तास संसारातल्या घरकामासाठी खर्च करतो? इमानदारीने सांगा. सांगा, 1 तास देवासाठी खर्च करतो आपण सकाळी, 2 तास नाही देत का? देवाची पूजा सुद्धा एकाच हाताने सगळी ओढतो. कोणाला गंध लावला, कोणाला नाही लावला, तर कुठं अगरबत्ती लावली, तर कुठं धूप लावली, तर कुठं दिवाच विसरतो, नाही तर काहीतरी होतं का गडबडीत, कामच इतके आहे, कामच इतके आहे. अरे काम तर मरेपर्यंत संपत नाही घरातले. ज्याने देह दिलाय, ज्याने हात दिले, ज्याला घरातले कामं करण्यासाठी पूर्ण देह दिला, त्याच्याकरता निदान 1-1.5 तास तरी महाराज तो विचारेल ना. तर सांगू नाथ बाबांना, लक्षात घ्या, नाथ बाबांनी त्या मुक्याकडे पाहिलं. कुठे उभा राहिलेले आहेत नाथ बाबा? विटेवर. लक्षात आहे ना कथा? नाथ बाबा विटेवर उभा राहिले. नाथ बाबांनी अगोदर बहिऱ्याकडे पाहिलं. कोणाकडे पाहिलं होतं? कोणाकडे पाहिलं होतं? बहिऱ्याकडे. आणि महाराज बहिऱ्याकडे पाहिलं तर नाथ बाबा खाली त्या ठिकाणी, मग मुक्याकडे पाहिलं, मुक्याकडे पाहिलं, पांगळ्याकडे पाहिलं, लंगड्याकडे पाहिलं. नाथ बाबांनी खाली मान घातली, खाली उतरले. देवा चढा मनेवर विटेवर, विटेवर चढले. देव म्हटले, आत्ता नाथ बाबा काय झालं नाथा, आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तुम्हाला. नाथ बाबा म्हटले, बरोबर आहे, तुमच्या जागी जर मी असतो, नाथ बाबा म्हणतात, ज्या मुक्याकडे पाहिलं ना मी, तर त्याचा भूतकाळ मला दिसला की वाचा देऊन सुद्धा त्यांनी कधी त्या ठिकाणी मुका झालो, वाचा गेली होतो पंडित महाज्ञानी, दश ग्रंथ षडशास्त्र पुराणी, चारी वेद मुखोद्गतवाणी, गर्भामध्ये सारी झाली हानी, गर्भामध्ये हानी झाली. देवा जिव्हा लाचावली भोजना. साधू सांगितलं की त्या मनुष्याला मानव देह मिळून सुद्धा त्यांनी काय केलं नाही, साधू त्या ठिकाणी भगवंताचं नाम घेतलं नाही. सांगू, जो कोणी संताची निंदा करतो, जो कोणी साधू संताची निंदा करतो ना, त्याला पुढचा जन्म मुखा व्हावं लागतो. साधू संताची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, तेने वाचा पंगो झाली, एका जनार्दनी कृपा लादली, मुका झालो वाचा गेली. महाराज नाथ बाबा म्हणले, देवा त्याला मुक केलं बरं केलं, आणि बैऱ्याकडे पाहिलं होतं ना नाथ बाबाने, तर नाथ बाबा म्हणतात देवा याचं भविष्य मला भूतकाळ दिसला की याने कधी जीवनात कधी कीर्तनाला गेला नाही, कधी गावात लेणीवरती कथा चालू होती तर कधी वर जाऊन कथा ऐकली नाही. घर काम कधी संपत का? शेतातले काम कधी संपते का आपले? माणूस मशानात जातो तरी
या संसार नगरी बाजार भरला ग बाई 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 बाई. या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
नाही बाबा, या संसार नगरी बाजार भरला ग बाई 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 बाई. या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
यात सुख नाही बाई, यात सुख नाही,
यात सुख नाही बाई, त्यात सुख नाही,
यात सुख नाही बाई, यात सुख नाही,
यात सुख नाही बाई, त्यात सुख नाही.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई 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 बाई. या संसार नगरी बाजार भरला ग बाई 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 बाई.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई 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 बाई.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
वा वा वा. या संसार नगरी बाजार भरला ग बाई, यात सुख नाही त्यात सुख नाही, यात सुख नाही त्यात सुख नाही. या संसार नगरी बाजार भरला ग बाई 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 बाई. या संसार नगरी बाजार भरला ग बाई. हा संसार असणारा बाजार आहे. मनुष्य याच्यात सुख पाहतो, कधी त्याच्यात सुख पाहतो. मनुष्याला वाटतं याच्यात सुख मिळेल, त्याच्यात सुख मिळेल, पण संसारात सुख नाही. म्हणून ज्याला नाथ बाबा म्हणतात देवा हा बैरा त्याला केलं ते बरं झालं. देव म्हटले का नाथ बाबा? म्हणे पाठीमागचा याचा भूतकाळ पाहिला की हा बैरा का झाला, बैरा झालो या जगी, नाही ऐकिले हरिकीर्तन, नाही केले पुराण श्रवण. त्यांनी मागच्या जन्मात देवा कान ऐकू देऊन सुद्धा त्यांनी कधी पुराण ऐकलं नाही, कधी कीर्तन ऐकलं नाही, कधी कथा ऐकली नाही. नाही वेदशास्त्र पठण, गर्भी बैरा झालो त्या गुणे, नाही संत कीर्ती श्रवणी आली. जर कोणी संतांचं चरित्र सांगू लागलं, संतांचं काय असतं, संतांचं सांगायचं कामच असतं, महाराज लोकांचं काय असतं, सांगायचं कामच असतं, जाऊ द्या चला घरच्या गप्पा मारा असं.
नाही संत कीर्ती श्रवणी आली, कधी संतांचं चरित्र ऐकलं नाही, कधी देवाच्या कथा ऐकली नाही, तर नाही संत कीर्ती श्रवणी आली, नाही साधू सेवा घडी येली. कधी कोण्या साधूची सेवा केली नाही, कधी कोण्या अतिथीचं स्वागत केलं नाही, साधू संत घरी आले तर त्यांची सेवा केली नाही, साधू सेवा नाही, साधू सेवा घडी येली. आणि अजून बहिरा का होतो? पितृवचनासी पाठ दिली. पित्याने आवाज दिला, अरे बाळा, अरे बाळा. तर लक्षात आहे ना कथा, का बहिरा का होतो? नाथ बाबा म्हणतात, देवा याने भूतकाळामध्ये त्याने कधी वडिलाने आवाज दिला आणि मुलाने जर ऐकला नाही, काय होतं? म्हातारपणाला म्हातारे वडील झाले की मुलांना त्यांच्याशी बोलावं वाटत नाही, रोजच चालतं म्हणतात, रोजच चालतं. जर वडिलांनी आवाज दिला आणि जर पाठीमागे फिरून जर बघितलं नाही आणि आवाज दिला नाही वडिलाला, तर संतांचं प्रमाण आहे, नाथ बाबाचंच प्रमाण आहे. नाथ बाबाच सांगतात का, नाथ बाबाच देवाला भेटायला गेले ना, नाथ बाबांनीच ही दशा पाहिली मुक्याची बैऱ्याची. आणि नाथ बाबाच म्हणतात की पितृवचनासी पाठ दिली, तीर्थे व्रते आसूनी त्या गेली. जर पित्याला आवाज दिला नाही तर त्याला बैरा व्हावं लागतं. तीर्थ असून त्या ठिकाणी तीर्थे व्रते, कधी तीर्थाला गेलं पाहिजे, भगवंताचं कधी व्रत घेतलं केलं पाहिजे. एकादशी असेल, सोमवार असेल, महाशिवरात्री असेल, आपल्या मनुष्याला वर्षातून 29 उपवास करायला सांगितलेत आपल्याला. किती? 29. नका तुम्ही कोणतेच उपवास पकडू, पण 12 महिन्यातल्या 24 एकादशी, त्याच्यामध्ये नरसिंह जयंती, वामन जयंती, रामनवमी, त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, त्या ठिकाणी नरसिंह जयंती, आणि त्या ठिकाणी अजून एक सांगितली नरसिंह जयंती, वामन जयंती, रामनवमी आणि जन्माष्टमी आणि महाशिवरात्री. तर वामन जयंती नाही धरली तरी चालते, पण नरसिंह जयंती, रामनवमी, कृष्णाष्टमी आणि महाशिवरात्री किती झाले? 29 का 28 झाले? वामन जयंती धरून 29 होतात. तर म्हणून वर्षातून आपल्याला नाही कोणते व्रत करता आले तर 29 व्रत आपण केलेच पाहिजे, एकादशी केलीच पाहिजे. सांगू तुम्हाला, एकादशीचा अन्नपान जे नर करती भोजन, श्वान विष्टे समान अधम नर जाना. आता कोणी आजारी असेल, कोणी वृद्ध असेल, त्यांना सोडून म्हणजे धष्टपुष्ट आहेत, काही रोग नाही, काही दुखणं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आणि त्यांनी जर एकादशीचं व्रत केलं नाही आणि त्या दिवशी जर अन्न खाल्लं ना, तर सांगू तुम्हाला, एकादशीच्या दिवशी सगळ्या जगातलं पाप येऊन अन्नात बसत असतं आणि मग तेच आपण खायचं का? आणि पुढे सांगू का, एकादशीचं अन्नपान जे नर करती भोजन, श्वान विष्टे समान अधम नर झाला. त्याला श्वान म्हणजे कुत्रा म्हटलेला आहे, जे एकादशीच्या दिवशी जेवण करतात. म्हणून आपण
व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी.
काय वाजवा, व्रत एकादशी करीन व्रत एकादशी करीन उपवासी.
गाईन अहर्निशी मुखी नाम, गाईन अहर्निशी मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी.
जय हो, टाळी वाजवा. संतांनी वर्णन केलं, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम. एकादशी केलीच पाहिजे. कोणी कोण धरत, संकोच करू नका, हात वर करा. वा वा, तुम्ही सगळ्याच धरता बघा, लाईटच आली लगे. तुम्ही तुमच्या करता टाळ्या वाजवा, टाळ्या. आणि ऐका, आणि जे धरत नाहीत तुम्ही लाजू नका, तुम्ही मनात संकोच करू नका. जे धरत नाहीत त्यांनी हात वर करा, लाजू नका, मी काहीच म्हणणार नाही. हा, आणि आता इथून पुढे तुम्ही येणाऱ्या एकादशीपासून एकादशी करणार का? हो म्हणा, मोठ्याने हो म्हणा. हा, झाला, आपल्या कथेचं फळ मिळालं आजच आपल्याला. तुम्ही एकादशी पकडली तर. तर तीर्थे व्रते असूनही त्या गेली, जर तीर्थयात्रा केली नाही, व्रत केलं नाही तर त्याला त्या ठिकाणी बहिरा व्हावं लागतं. जो पित्याने आवाज दिला नाही आणि पाठीमागून आवाज दिला नाही पित्याला, तर नाथ बाबा म्हणतात त्याला बहिरा व्हावं लागतं. माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागवता. आईने हाक मारली लेकराला, तर लेकराने आई रोजच बोलती रोजच बोलती म्हणून पाठीमागे वळून नाही ऐकाय. लहान लेकराचं जाऊ द्या, पण मोठे झाल्यानंतर तरी काहीतरी काम असेल तेव्हाच आई लेकराला आवाज देते ना, बाळ बाबा 2 मिनिटं बस माझ्याजवळ. का लेकरू फक्त मोठं होईपर्यंतच, जोपर्यंत त्याचं कर्तव्य तो नोकरीला लागत नाही, जोपर्यंत त्याचं शिक्षण होत नाही, जोपर्यंत आई वडिलाकडून सगळं घ्यायचं असतं तोपर्यंत सगळं आई वडिलांचं तो ऐकतो. आणि एकदा का नोकरी लागली, एकदा का व्यवसाय झाला आणि एकदा का मुलं बाळं झाले, लग्न झाले की मग आई वडील नको नकोसे वाटतात. बरोबर आहे. जर नको नकोसे वाटले नसते तर आज वृद्धाश्रम जगामध्ये खोलल्या गेले नसते. बघा कितीतरी वृद्धाश्रम आहेत महाराज, कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांच्या घरचे लोक तिथे जाऊन वृद्धाश्रमामध्ये जेवतात. काय पैसा घ्यायचा तर घ्या, तुमच्या पैशाला काय जाळायचंय? तर आई वडिलाचा तुम्ही सांभाळ करत नसताल, आई वडिलांना तुम्ही विचारत नसताल, तर नाथ बाबा सांगतात, मी नाही बोलत. माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता, बैरा झालो नरदेह येता, एका जनार्दनी स्मरे आता. नाथ बाबा म्हणतात अरे आता तरी तू जागा हो, अरे आणि त्या भगवंताचं स्मरण कर, त्या भगवंताचं नाम घे आणि आई वडिलांचा आदर कर आणि भगवान भोले बाबाची, भगवान पांडुरंगाची काय कर, भक्ती कर, नाम घे. मी तुम्हाला सांगेल हरी आणि हर हे काय आहे, एकच आहे. हरी हरा भेद नाही, नका करू वाद. म्हणून सांगू कथेमध्ये. आणि जर टाळ्या वाजवल्या नाही तर तो दुंडा होतो. पायाने चालत आलो नाही आपण देवाच्या मंदिरापर्यंत तर पांगुळ झालो, देवा नाही हात ना पाये बैसलो जयावरी सैराट ते जाये. महाराज त्याला पांगळं व्हावं लागतं, त्याला लुळं व्हावं लागतं. म्हणून कथा कीर्तनामध्ये आल्यानंतर श्रवण करावं, हाताने टाळी वाजवावी आणि मुखाने कीर्तन करावं.